तर नमस्कार मंडळी, kokancha Vaibhav तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे जंगल सफारीला. माझ्याबरोबर आहेत अजून चार मित्र. आता आमच्या गावापासून सुरुवात करतोय. आम्ही आलो आता बघू शकता गावाच्या वरती, खाली आमची शेती दिसते आणि आता आपण चाललोय वरती. पाठीमध्ये दिसतात ते आपले मित्र, पुढे जाऊ तशी त्यांची ओळख करून देऊ. चला तर आपण jungle safari सुरुवात करूया. बघा, जबरदस्त अशी घनदाट झाड आहे, जंगल तुम्हाला दिसतंय. इकडे गवत वाढलंय, जे पायवाट आहेत त्या पण नाहीशा झाल्यात. जुन्या काळी देखील काही आमच्या इकडून गुरे जायची. इकडे बघा गावचा पाईप इथे फुटलाय, इथून आमचा ग्रॅव्हिटीचा पाणी गावाला जातो. चला तर मित्रांनो, आता आलोय आपण घाणेरी धोंडीपाशी. घाणेरी धोंड म्हणजे घाणेरी दगड. आता जे आपल्याला पुढे भेटणार ते घाणेरी दगड. समोर दिसते घाणेरी दगड, घाणेरी दगड आहे. आणि इथंच बाजूला बघू शकता जंगली डुकराने असा खोदून ठेवलाय ना कंदमुळे खाण्यासाठी. हा पूर्ण डुकरानेच खोदून ठेवला इकडे. आणि आपल्याला असा सरळ वरती जायचं. बघा रस्ता पण दिसत नाही इकडे. अक्षय इथे काही शोधण्याचा प्रयत्न करत, काय भेटलं?
काय नाही, सध्या तरी काय नाही.
चला काहीतरी बघू, जंगलात जाऊन काय मिळतंय का बघूया.
पुढे बघूया.
असंच आपल्या पुढे चालत जायचं वरच्या साळ्यापर्यंत. jungle safari करत असताना मुंग्यांचे काहीतरी अनोळख्या जाती पाहायला मिळतात, ते आपल्या अक्षय दाखवतोय. आपल्या मोबाईल दिसणार.
हो.
वा व्हेरी मस्तच, एक नंबर. हाच कॅमेरा. हे बघा, काहीतरी मुंग्यांचे आम्ही संशोधन चालले.
Smartphone wire camera.
Smartphone wire camera, आताच
त्याला बोलतात एंडोस्कोप.
एंडोस्कोप. ते आता एंडोस्कॉपी ऑपरेशनसाठी पण
त्याला पुढे दोन मेगापिक्सल कॅमेरा असतो आणि टॉर्च लाईट असते, जो मोबाईल बरोबर ती कनेक्ट होतो.
हा.
ते म्हणजे दिसतंय ते आपण ते काय करतोय ते.
आतमध्ये काय ते.
बघा, ते आतमध्ये टाकतात मुंग्यांच्या वारुळामध्ये आणि काय होणार आहे ते आपल्या मोबाईलवरती दिसणार आहे. ते आतमध्ये मुंगी जरी असली ना तर आपल्याला इथे दिसणार.
अक्षय मुंगी पकडतोय, हे बघा हे बघा, गेली ती तिकडे गेली तिकडे गेली.
अरे आपण गोवा गेलेली नाही ना रौनक?
सेम नाही ना. हा मुंग्या पकडण्याचा हेतू तुम्हाला शेवट शेवटी शंभर टक्के सांगणार, पण आधी बघा किती आम्हाला मुंग्या मिळतात त्या.
आपण जे मागाशी घेतली होती दाखवली, त्याच्यापेक्षा ही वेगळी आहे.
हां, हे आम्हाला दोन आतापर्यंत दोन मिळाल्यात वेगवेगळ्या.
त्याची बुडाकडची बाजू सोनेरी आहे.
ओके, आणि आता आम्ही इथे जे संशोधन करत होतो काय आमच्या हाती लागलं नाही, पुढे बघू आता. फायनली आपण वाकत वाकत जंगलातून रस्ता काढत खालच्या सळ्यापर्यंत पोचतोय.
कदाचित ह्याच्यासाठी पडलाय.
पूर्ण रेड कलर आहे ना, डिंगलं आमच्याकडे बोलते त्याला, डिंगलं.
त्याला वास येतो ना गाण्याला.
हां हा डिंगला दाखव एकदम पकडला तर वरती भेटतंय की नाही, भेटतंय की नाही, एक एक शॅम्पल घ्यायचा प्रयत्न आहे.
चला हा तुम्ही बघू शकता, हे स्थानिक नाव इथलं आहे डिंगलं, पण मला वाटत नाही तो डिंगलं आहे.
डिंगलं
डिंगला झाड असतो रे जरा. हा थोडा
हा काजूवरती घरटं बनवतो तोच आहे तो. चला jungle safari करतोय आणि आता आलोय आम्ही बरोबर खालच्या सड्यावरती. आता थोडंसं इथं वरती गेलो की खालचा सडा आपल्याला लागणार आहे आणि फायनली आता आपण पोचणार आहोत खालच्या तळ्यावरती. हा आलो आपण खालचा सडा. हा पूर्ण सपाट भाग होता, पण आता खूप जंगल झाले इकडे. हे बघा रस्ता काढत चाललोय. ओ हा लाल दगड आला की समजायचा आपला खालचा सडा आला. तर फायनली आपण खालच्या सड्यावर पोहोचलोय आणि घनदाट असं जंगल गवत बोलता येईल, गवतातून रस्ता काढत आपल्याला पुढे जायचं आहे. आला दगड. आता आपल्याला जायचं त्या तिकडे डोंगर दिसतंय ना, त्या टॉपला जायचं आहे. चला बघा आपण आलो आता खालच्या सड्यावरती आणि खालच्या सड्याचा जो मधला ओढा आहे पर्या, पर्याला पाणी आहे की बघूया. इथं खाली पाणी अस पाणी असण्याची शक्यता असते इथं खाली, बघूया इथं असला तर पाणी ठीक, नाहीतर मग नाही. नाही इथे पण पाणी खूप आटल आहे, पूर्ण गेला, संपला पाणी यार ह्या टायमाला. इथे पाणी होता थोडासाच राहिला, काय नाही राहिला. तर बघा इथे पाणी असतो तो पण. फायनली आपण खालच्या सड्यावरती आलोय आणि बऱ्यापैकी आपण सर्वजण आलो इकडे, अक्षय, राज, रोनक, अभिषेक. चला आता आपल्या तिकडे जायचं बरोबर वरच्या सड्यावरती. एक टप्पा आपला पूर्ण झालाय आणि दुसरा टप्पा आम्ही तिकडे सफेद दिसतं ना, तिकडे सुद्धा जाऊन आलोय लास्ट टाइमला, भाजी काढलेली तिकडे. हां आता आता आम्ही इथे विश्रांती घेतो, थोडंसं थोडासा पाणी वगैरे पितो आणि इथे एक मस्तपैकी नजारा घ्यायचा आपल्याला ड्रोनच्या साहाय्याने.
मग जरा पाणी पी बाई, थंड हो.
चला थोडंसं पाणी घेऊया. आपला जंगलात फिरत असताना आपल्या पॅन्टीला बघा काय काय चिपकले.
हा जंगलचा मेवा आहे, सर्व साफ करा, नको असणारा मेवा एक्स्ट्रा.
नको असणारा मेवा जो कायम सांगत असतो मला घेऊन, मला घरा घेऊन चला, मला घरी घेऊन चला.
अहो इकडे पण रोनकच्या पॅन्टीला तुला घरी घेऊन जाऊन धुवून ठेवायचे तरच निघेल. चला पाणी प्यायचं पिऊन घ्या आणि इथं मस्तपैकी एक नजारा घेऊया ड्रोनच्या साहाय्याने.
अभिषेक भाई
काय मिळालं
बिब्बा आपलं हे हरडा आहे, हरडा,
याला? काय काय मिळतंय बघा राजला. काय मिळालं?
हरड हरड, गावठी भाषेत हरडा.
हरड मिळाले, हरडा हरडा. जे आपल्याला वरती विमान उडवायचं आहे ना, तिथे इन्स्टॉलेशन चालू आहे. तिथे अक्षय इन्स्टॉलेशन करून घेत आहे. हे सर्व सामग्री इथं पडले, इन्स्टॉलेशन करून झालं. आता चेक करते, मोबाईलवर लावतोय कॅमेऱ्यासाठी, डायरेक्शन बघण्यासाठी. बघा, दोन इन्स्टॉलेशन करून झालं इथे.
गावच कसलं आहे?
हे बघा, हा ड्रोन आहे आता आपल्या जाण्यावर. चला गेर टाकायला सुरुवात झाले.
I can, I'm here for you, baby. Baby, baby.
बंद करून चालू आहे आता पुढच्या साईडला. काय मजा आली.
हो,
भारजाचा घेतला व्ह्यू. अजून कुठला अक्षय घेतला? कुठला कुठला घेतलाय? भारजा.
भरजाचा घेतला डोंगर, सगळे डोंगर आपले जावळ्यातले.
समोरच्या डोंगर रांगा.
तोडू नका, जंगल वाचा. हे जे आपल्या संस्था आहे अरे आपल्या गावामध्ये ज्या पंचक्रोशीत काम करते त्यांच्या थ्रू आपण आज डोंगरावरती आलोय आणि तिकडे आपण चालणार आहोत आपण वरच्या साड्यावरती. चला पुन्हा एकदा चाललोय. सुरुवात झाली चालायला, थोडंसं विश्रांती केली आणि परत एकदा वरती चाललोय. आम्हाला जायचं तिकडे वरती. मगाशी बोलल्याप्रमाणे अक्षय चालू आहे. बघा हे सर्व मस्त चालतात. आणि हे बघा आम्ही जो चालतोय आम्हाला रस्ता मिळत नाही. जे जुने रस्ते आहेत, पायवाट्या होत्या त्या गायब झाल्यात. आणि आता आहे ना बाय रस्ता अपना ढूंढो और आगे चलो. गावामध्ये बैल झाले कमी आणि भरपूर गवत. रस्ता तर कुठे राहिला नाही. खुद का रस्ता खुद ढूंढो और आगे चलो.
मित्रांनो जंगलात आल्यानंतर बघू शकता रानातील रानमेवा. हे आहेत क ककणेरे, खायला खूप चांगले लागतात, पण कन ककणेरचे काटे खूप उलटे असतात, वाघाच्या नाकासारखे खतरनाक असतात. हे बघा काळे होतं पिकलं, अजून पिकली नाही, खायला लय भारी. आता काही काही पिकली इकडे कुठे ते तिकडे समोर असेल.
जीपीएस भविष्यवाणी केली.
चला आम्ही सर्व जीपीएसची भविष्याने आता अंमलबजावणी करतोय.
इथं दाखवताय कुठेतरी,
ही मग इथे इथे
इथेच दाखवताय तो.
इथेच दाखवतोय,
त्यांचं मोलाचं मार्गदर्शन.
अशक्य.
आता इथून चार मीटर पकडा, चार मीटर त्या साईडला, चार मीटर या साईडला, चार
मीटर खालच्या साईडला. तर बघूया आता कुठे कुठे मिळतं. चार मीटर शोधायला लावतायत. बाय फैल जाओ, चार चार मीटर सब जन इधर उधर फैल जाओ, इधर उधर. मगासून जीपीएसच्या आधारे मी फिरतोय, पण काय आम्हाला ठाव सुगाव लागत. मिळाला जीपीएस जिंदाबाद.
होय, सगळे गडग्याच्या बाजूलाच आहे.
हा दगडाला म्हणजे बांधाला पकडून
हो नाही?
आम्हाला जीपीएसच्या डिरेक्शनने आम्ही चालू आता वरती. इथे पहिल्यांदा आलेलो, परत एकदा बघतो इथे त्या बा त्या बांधावर. म्हणजे माझं म्हणणं काय माहिती आहे, हा इथे असायला पाहिजे.
तुम्ही म्हणताय तसं हा बघ, हा दगड
हा बघ, हा दगड आणि इथे असा होता. हा बघ, हा बघ,
म्हणजे तेच म्हणतो, तोच आहे तू.
पण तो बाद झालाय, बरोबर ना? हाच आहे तो बाद झालाय, हाच होता तो.
अरे बुजवलं, माती आली पूर्ण. हे बघ, हे दगड बघ, हे बघ,
हे बघा, हे इथं होतं, पूर्ण ते बुजले, माती पावसाने गेले ते वरती.
हे दगड बघ, ते बघ, हे हे पुढ्यात जाऊन. आणि ही काठी आहे समोरची.
अक्षय आता फुल एक्स्ट्रीम लेवल वरती गेलाय.
आता काय करत आहे?
काम खतरनाक चाललंय आता.
आग लगा दूंगा.
बस फाड दूंगा.
हे अक्षयकडे आताच माईक दे. हे अक्षय धर. आता काय तरी चांगलं
बघायचं मला इकडे तिकडे झालंय.
ते माती अजून आमच्या काट्या उभ्या पण भेटणार. काटे उभे असतील तर खराब झाले असतील.
हम्म आतमध्ये आता फॉसिल झालं असेल आता.
असतील. असं असं संशोधन
शोधाशोध चालले भाईची, संशोधन काय काय दगडात मातीत लपलंय ते, जंगली किडे.
करण्यामागचं काम हे तुम्ही आता बोलून ठेवा, नंतर व्हिडिओ टाकू.
आणि हे सर्व आपण करण्यामागचं कारण असं ना, लास्टलाच याच्यामध्ये बोलणार आहोत, पण पहिल्यांदा किती काय मिळतं ते बघूया.
गोष्टी आहे तिकडे.
आणि त्याच्यामध्ये मग बघा हे मिळाले, ह्याच्याबद्दल माहिती नंतर भेटणार आहे.
ठीक आहे. गोचिड आहे, गोचिड, रानटी गोचिड म्हणतात त्याला.
दिसू दे दिसू दे.
बघू.
रानटी
माणसाच्या अंगावर जर चढली,
सोडणार नाही.
समजा ती एकदा अंगावर चढली तर ती आधी मुळात एवढी चिकटून राहते की म्हणजे आपलं रक्त पिऊन पिऊन जाडे होत जाते आणि आपल्याला जर समजायचं असेल किंवा वेगळं काय तर तोंडाला सारखं पाणी सुटत राहते.
हां, थुंक्या येतात.
हा, कुठेतरी गोचडी आहे आणि अशा ठिकाणी ज्या लपून राहतात म्हणजे तुम्ही म्हणू शकता काकेत जास्त आहे, हा
तर समजा आपल्या अंगावर कुठे गोचिड आहे, काकेमध्ये, जांगेमध्ये, अशा ठिकाणी.
तिथे आपण आपलं लक्ष शक्यतो जास्त वेळ जाणार नाही अशा ठिकाणी.
तर आमचा प्लॅन आता चेंज झाला आहे. आम्हाला जायचं वरच्या साड्यावर, पण तिथं न जाता आम्ही चाललोय आता परत रिटर्न. खाली जायचं ठरलंय, परत सर्वजण खाली येतात. आणि जो खालच्या साड्याचा पर्याय म्हणजे ओळा आहे, नारळ आहे, त्या पर्याने पूर्ण खाली जायचा प्लॅन करतोय आम्ही. चला तर जाऊया आपण त्या पर्याने. तत्पूर्वी चला आता निघालो परत खाली. बोललो होतो ना मग आम्हाला त्या ओढ्याने खाली खाली जायचं आहे. बघा आम्ही परत एकदा खालच्या साड्यावरती आले. बघू शकता पटरा दिसला म्हणजे खालच्या साडा आला. आणि खालच्या साड्यावरून सरळ जो आता ओढा मिळणार आहे त्या ओढ्याने परत एकदा खाली बघूया कसं काय उतरायला खूप हार्ड असणार आहे, मला तर माहिती आहे. कारण का तीन जूनचा वादळ झाला त्याच्या नंतर एकही माणूस त्या ओढ्याने किंवा पर्याने जा गेला नसेल. आम्ही पहिल्यांदाच अपवाद असू की ओढ्याने खाली जाणार असो. बघूया जमलं तर नक्कीच खाली जाऊया. आत्ता आलोय आपण त्या पर्याजवळ, ज्या पर्याने आम्ही खाली जाण्याचा प्रयत्न करत आहोत रोडपर्यंत. बघूया कुठपर्यंत जावं ते. खूप हार्ड असणार आहे, कारण का मी बोलवतो मागाशीच की चार वर्षापूर्वी जो वादळ आला, वादळानंतर एकही माणूस त्या पर्याने कोण खाली गेला नसेल. तर आज आम्ही ट्राय करणार आहोत. आणि मागचे सर्व असतील ते आपल्याबरोबर जाणारे सर्व शिलेदार खाली जाणारे. आणि हाच तो पर्या, दोन कातळाच्या मध्ये जो नाला आहे त्या नाल्याने आम्ही खाली जायचा प्रयत्न करतोय. बघू ते क्षणभर विसरते आम्ही सर्वच इथे बसलोय. इथे राज आहे, इकडे सर्व आम्ही सर्व मित्रमंडळी इकडे बसलोय आणि मी सुद्धा बसलोय. आणि रोनक प्रोड्युशन चालू. आपण इकडून असं वरती आलो इकडून, आणि आपल्या इकडे जायचं असं सरळ खाली जायचं. बापरे एवढं खाली आहे ना खतरनाक. आणि भाई सांगतोय पाचशे मीटर आहे. पाचशे मीटर मला माहिती आहे ना काय आहे ती भाई, आणि पाचशे मीटर सांगतोय.
पुढच्या बड्डेला ठेव.
बघा भाई आम्ही पर्याने खाली चाललोय. आता विश्रांती झाली, काही मुलं तिकडे आहेत आणि आम्ही चाललोय. बघा केवढं खतरनाक आहेत ना. मी बोललो होतो, मला माहिती आहे इकडे जायला काय साधी साधी गोष्ट नाही मोठे. अरे काय बाबा, चला सावकाश. हे बघा कुठल्या साईडने जायचं आता माहिती नाही. चला सावकाश. <laughs> चला अक्षय गेला खाली, आता मी चाललोय. गेलाय, आता आपण जाऊया. व खड्डा भारी बनलाय, स्लीप आहे, ओला ओला आहे, अजून सेवाळ आहे वरती.
चला बाय, चौकास चौकासा स्लीप होतील, ओले आहे दगड, ओली आहे, चौकास
तसाच उतर, उलटा नको. हा.
पाय टाक ह्या खड्ड्यामध्ये, पाय टाक सावकाश. हां चला, एक आला, दो दोन रस्ते आहेत. एक ह्या साईडला पण रस्ता आहे असं, ह्या साईडला आणि ह्या साईडला रस्ता आहे. तर आम्ही ह्या साईडने जायचं ठरवलं आहे. अक्षय गेला पुढे, अजून आपले दोघे तिकडे वरती आहेत. हे बघा तिकडे, अरे चला, हे दिसताय की रे? हे बघा इकडे खूप लांब आहेत अजून. चला ओ भाई, रस्ता निवडलाय ना, एकदम खतरनाक रस्ता आहे. हे काय दगड, पाचशे पाचशे किलोचा एक एक दगड आहे मोठा,
गेलात पण सही, कुठून गेलात तुम्ही?
जास्त पण कमी नाही, पूर्ण लाल दगड आहे.
गेलात कुठून
अक्षय खालपर्यंत गेलाय आणि तिकडे बघा राज आणि हा येतोय आणि मी इथे उभा आहे.
तुम्ही? तिथून गेलात?
रस्ता बनवतोय तिकडे बघा, तिकडे अक्षय रस्ता बनवतोय. हा ट्रॅकिंग आहे मोठा, चुनौती आहे, चुनौती भाई, अभी तू ही लेके आ उसको. तर मित्रांनो आपण एवढ्या जंगलातून फिरतोय, कशासाठी फिरतोय, काय फिरतोय आपल्या शेवटला बघायचं. पण आम्ही हा ही बघा ही मेहनत आहे करी, ह्या डोंगरातून जातोय आम्ही, दगडातून जातोय. jungle safari म्हणता येईल आपल्याला. jungle safari करता करता आपल्या जंगलात काय आहे राहिलंय आता हे पाहता येईल. आणि खाली बघा अक्षय तर गेलाय त्याच्या पाठवत, हां अभिषेक सुद्धा गेला आणि मी मध्ये आहे आणि इकडे दोघं जण, पाच जणांची टीम आम्ही चाललोय. आता परत खाली परतीच्या वाटेला, परतीची वाट निवडले आम्ही, ओढ्याने जायला जायचं ठरवलंय. बघा एवढ्या दगडातून जायचं ठरवलंय. साधी सरळ वाट आपल्याकडे आहे, पण काय बोलतात ना रस्त्यातून जायचं म्हणून आम्ही इकडून चाललोय. काय नवीन पाहायला मिळेल ह्या आशेने आम्ही चाललोय इकडे. ए बुवा तुमच्या जबाबदारी तुम्ही घ्या. बघा चौकासा दगड एकदम स्लिपी आहेत, बघू शकता शेवाळ आहे इकडे. आणि खाली आल्यानंतर थोडंसं पाणी भेटलंय अक्षयला. बघू आता खाली जायचं आपण प्लॅन करूया. इथून दगडावरून जायचं आहे, बोललो होतं आपल्या खाली गेल्यावर पाणी मिळणार आहे. तर बघा तर इकडे पाणी आहे, दोघांनी पाणी प्यालेत. पाणी ताण भागवायची तर खाली पाणी प्यायला, मेहनत करून खाली यावं लागेल. चला तर आता इथून पुन्हा खाली समोर जायचं आपल्याला. त्यांना तर खूप खाली सोपाय जायचं, मी सांगतोय ना किती हाड आहे. मी इकडून असं वरती आलोय, इकडे वरतून आल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल नदी ह्या साईडने सुद्धा गेले आणि ह्या साईडने सुद्धा गेले. बरोबर दगडावरती एक झाड पाहायला मिळतंय तुम्हाला, तो पण झाड आहे आपल्या इथे दगडावरती. झाड बोललो होतो ना, हा फणसीचा झाड आहे. हा बघा, हा पूर्ण फणसीचा झाड आहे असा, बरोबर दगडाला धरून आहे. ह्या साईडला ओढा आहे, त्या साईडला ओढा आहे, मधोमध झाड आहे. चला आता आपल्याला खाली जायचं आहे.
हे झाड ओळखण्याचे एकदम सोपं आणि सिम्पल आहे.
हां कसं ओळखायचं?
हे बघा, हे बघा, हे बबल सारखे तुम्हाला आलेले दिसतील, हे दिसते
हां झाडावरती हे बबल दिसतात ना, हे बघा, हे त्याच्यावर
एक ठराविक याच्यानंतर ते दिसतात आणि त्याचे पानं एकदम डार्क दिसतील तुम्हाला आणि जाडे असतात इतर पाण्याच्या तुलनेत.
फणसीचं झाड.
मित्रांनो,
तर येताना एक वडापाव खाल्ले असतील खरी गोष्ट, पण आता खाल्ला इथं घेऊन आला असतात ना, त्या कणाकणा काय रेणू अनुचा हिशोब झाला असता आता वडापावच्या.
तो जरा बरं झालं असतं.
खूप भूक लागले, काहीतरी खायला आणायला होतं इथं
हो फरसान तरी.
फरसान तरी काय
माझ्याकडे हे आहे पार्ले डार्क फॅन्टसी.
तो पण खाऊन टाकू. थांब जरा थोडा खाली पाणी येऊ दे, ते बसूया, ते खाऊन टाकू, थोडेसे विटामिन भेटतील आपल्याला. काय असं चालत आलो बघा, तीन जुलचा जो वादळ आला त्याचे दुष्परिणाम आता पण पाहायला मिळतात.
हे पर्यानच घ्या,
जो वादळात ती झाडं तुटले होते अजूनपर्यंत नदीच्या मध्ये अशीच्या अशीच आहेत, आपल्या पर्यामध्ये ओढ्यामध्ये अशीच्या अशी पडलेले आहेत. ह्याच्यातून आम्ही बघा किती खाली उतरत चाललोय, खूप मोठी ट्रॅकिंग करतोय. आणि खाली मला वाटतं आमची भुशाड येणार आहे. आम्ही बोललो होतो ना, खालच्या सराड्यावर आम्ही चालायला सुरुवात केली आणि आम्हाला खाली जायचं आहे, तर आम्ही चाललो आता खाली. असा खाली खाली आलो, असा खाली बघा पुढे जंगल दंग जंगल आणि दगड सुद्धा आहेत. आणि आमचा हा भुशाडीतला पाणी, जिथं आमच्या गावासाठी लागणार भुशाडीतलं पाणी ग्राविटीचं पाणी आहे. फायनली आम्ही खालच्या सड्यावर इथपर्यंत चालत आलो. मी बोललो खूप हार्ड रस्ता असेल, तर पोराने खूप मजेचा रस्ता आणि सिंपल रस्ता केला. एवढ्या दगडातून उतरता उतरता खूप मजा आली.
काढून टाक ती.
मित्रांनो बघा समोरच आपल्या गावाला जो ग्राविटीचा पाणी जातो तो आहे. तिथूनच आम्हाला सर्व गावाला पाणी पुरवला जातो. सध्या तरी जिथपर्यंत पावसाळा असतो तिथपर्यंत आम्ही हा पाणी पितो. अरे बापरे. आणि इथं बघत असताना आपल्याला इथं हेच आहे ना खायला, इथे बघू शकता पाण्यामध्ये झूम करतो, हे सापाची कात आहे, ती काढून घेऊया.
हो हो झूम करा.
हे काठी दे. मित्रांनो जंगलामध्ये असं काही ना काही पाहायला मिळतच असतं, त्यातलाच एक प्रकार आहे सापाची कात.
ते बघा, बघू शकता,
ती साफ करून घेऊया, कारण का आपल्या ह्याच्यामुळे अख्खा गाव पाणी पित असतो.
हेच ते पाणी आहे जे रोहित शर्मा
बघा मित्रांनो, आता ही आहे ना सापाची कात काढ काढायचा प्रयत्न करतोय, खाली अडकले पैसे येतात.
उद्या याला बाहेरून आहे.
ही बघा सापाची कात काढून घेतोय, खाली टाकतो अशी इकडे, म्हणजे पाण्यामध्ये परत जाणार नाही. सापाची कात पूर्ण काढून झाले, तिथं बघू शकता आपण पूर्ण ती कात काढून घेतलंय, क्लीन केलंय आणि आपण त्या साईडला आपण इकडे पूर्ण टाकून दिलंय खाली आणि पाणी पिण्यायोग्य करून ठेवलंय.
अशी पुढे येऊन ती कात दाखव.
चला आता पुढे जाऊया. आणि माझ्यावर असणारे सर्व सवंगड हे बघा, ह्या सर्वांनी मदत सुद्धा केले.
मी मी मीच ती बघितली कात, नाहीतर काय झालं असतं यांचं.
हा काढून झाले. आणि आता आल्यासारखं पाणी जर किती आहे ते साफ करून घेऊया. माती दगड आहे ते साफ करून घेतोय. इथं झाल्यानंतर इथं आपले जाळी ठेवले झाले, तिथे काला पाला पातोळा काढून घेऊया आपण. त्याचे फिल्टरचे जाळी ठेवले, हे काढू शकत नाही. कसं माहित आहे, येणारं पाणी इथं फिल्टर होतं, जाळी ठेवतं, माती दगडातून मग तिकडे जातं, डायरेक्ट जात नाही, असं ठेवलंय.
हम्म
म्हणजे हे दगड काढायचे नसतात, म्हणजे कसं दगड पाला पातोळा काढायचा, बाकी काय करायचं नाही.
ओके, सही आहे.
तर मित्रांनो भुशाळीच्या पाण्यावरती आले, वरती साफसफाई केली. साफसफाई करत असताना आपण खाली आलो. खाली येत असताना आपल्याला पाहायला मिळालं की इथे बघा हा पाईप निघाला आहे. तर जोडून घेतलं पाहिजे, नाही नाही जोडलं तर आपल्या जाणारा पाईप पाण्याचा फोर्स खूप कमी असेल. मला वाटतं खूप कमी येते. हां, आता बरोबर जोडलाय, जोडून घेतला. बऱ्यापैकी पाणी आता फोर्सने खाली जायला असं मला वाटतं, कारण का टाकीमध्ये पाणी खूप कमी जायचं, ते आता बऱ्यापैकी पुरेल आपा गावाला. चालत चालत असं इकडे खालीपर्यंत आलोय. अजून बघा तिकडे येतात चालले, तिकडे दिसत असेल तुम्हाला कानाकोपऱ्यातून कोण कोण येतं ते. हा आलाय राज, तिकडे अक्षय, अभि वरती आहेत, मी आणि अक्षय पुढे आलोय. आत्ता आम्ही भुशाडीतून आलोय आमच्या खालच्या कोटबीवर. कोटबीवर जिथं त्याचं सुद्धा पाणी आमच्या वाडीसाठी पुरवलं जातो तिथे आलोय. चला तर आता बघत असाल आम्ही खालच्या सोडून पूर्ण ह्या पर्यानं चालत आलोय. मोठ्या दगडीतून आम्हीच वगैरे व्यक्ती असू मला वाटतं ह्या पर्यानं चालत येणार आहे.
हा बघा एक कीटक.
परत एकदा बोलते कुठे आहे? हां बघा, जंगलात आल्यानंतर असे कीटक पाहायला मिळतात. बघा. jungle safari करत असताना आपण चालत आलो. खाली चालत येत असताना वरती पाण्याचा फ्लो कमी होता आणि जिथं आम्ही आता इथं आलोय तिथून जो पाण्याचा फ्लो वाढलाय बऱ्यापैकी मस्तपैकी बा पाण्याचा फ्लो वाढलाय. बघा वरती कमी होता पण इकडे पाण्याचा फ्लो जास्त आहे. बघा झरे पण वाढलेत, सर्वच वाढलेत. जसं खाली जाऊ तसं पाण्याचा फ्लो वाढत जाईल. आणि अक्षय खाली आहे, बाकीचे आपले वरती आहेत. खूप मेहनत केली पोरांनी चालत यायला. दगड धोंडे मोजत आलेत ते, आल्यावर हिसाब टाका. पाण्याचा फ्लो वाढलेला दिसत आहे. आणि आता आपण खाली जात असताना बघ खाली चाललोय. ओ बाप रे, बघा इथं पाणी किती लागला, बाप रे खतरनाक पाणी. आणि खतरनाक पाणी लागत असताना बघा इथे पाणीचे साठा सुद्धा भरपूर आहे इथे. अरे बाप रे, पाण्याचा साठा भरपूर आहे इथे. आणि आपण आपल्याला इथं खाली जायचं आहे. बघूया आपण कसं उतरते ते बघा पहिल्यांदा. खतरनाक बापरे, हो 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 हा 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 हा. आणि हा खतरनाक नजारा बघा. आम्ही एवढ्या उंचावर आहोत ना, तिकडे हा कातळ खाली आपल्या तिकडे जायचं आहे. ती आपली खलाटी, ती आपली भरजा, सर्व काय आपल्या उंचावरून दिसतंय. आम्ही आता आलो कुडबीवर, कोडबीच्या खाते खडकीवरती. आणि आपल्या कोडबी तिथे खाली आहे, आपल्या खालीच जायचं आहे आता. असं इकडे खाली जायचं आहे, त्या पाण्यावरती थांबूया. ए बाय, चलो चलो. वरतून आले भुशाळ्याच्या पाणी जो असतो तो पण गावासाठी जातो. आणि हा दुसरा एक झऱ्याचा सोर्स आहे. आणि हा जो पाणी आहे ना आमच्या वाडी आहे, वाडीला जातो, तिथे आलोय. बघूया तिथे जर काय पाला पाचोळा पडला असला तो जर साफ करूया, नंतर पुढे जाऊया. थोडासा कचरा आहे, आपण ते सुद्धा साफ करून घेऊया.
फ्लो एकदम फास्ट होईल, खाली पाणी फास्ट जाईल, पाण्याचा फ्लो वाढेल. बघा आपण इथला कचरा साफ केला, इथे का पाला पाचोळा आला होता तो साफ करून झालाय. तर असं आम्ही फिरत आलो. फिरत असताना आम्हाला इथे एक सापाची कात पाहायला मिळते. सापाची कातबद्दल थोडंसं माहिती सांगतोय राज. ही मोठी दिसते. राज, काय वाटतंय तुला, ही कोणता साप असू शकतो?
म्हणजे मी आता जेवढं आम्हाला माहिती असल्यानुसार जर सांगायला गेलं, याची साईज किंवा जर याची लांबी बघायला गेलं तरी धामण, म्हणजे काही लोक काही लोक त्याला आदलं म्हणतात, अर्ध साप म्हणतात, अर्ध हा असं असू शकतं.
धामण. अर्धेला आपल्याकडे अर्धेला, आमच्याकडे अर्धेला बोलतात.
आणि मुळात ही बिनविषारी आहे, लोक घाबरतात त्याला, बिनविषारी आहे.
हम्म.
आणि नक्कीच ही मी नव्याण्णव टक्के सांगू शकतो की धामणचीच असावी, कारण याची साईज वगैरे बघायला गेलात तर, आणि ह्याची वय जरी बघायला गेलात तर कमीत कमी दहा वर्षापेक्षा जास्त असावं.
बापरे, खूप मोठा साप आहे. असा अभ्यास करायला लोक लोकांकडून आपल्या काही नॉलेज पाहायला मिळतंय. आम्ही जंगलात फिरायला गेलो, काही आम्ही त्यावेळेस मुंग्या पण घेतल्या. ह्याचे लास्टला काय करायचं तुम्हाला लास्टला नक्कीच सांगणार. शेवट व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि इकडे बघा अक्षयचं जाळी आणले, डोंगरातले मासे पकडतोय, ते पण सांगणार. ट्रॅप आणले, गभीतले मासे.
गभीतले मासे.
बघा जो आपल्या नदी असेल, नदीत जो पाण्याने घबी तयार होतात, खप तयार होतात, त्याच्यामध्ये मासे आहेत. तो असे अक्षय मासे पकडतोय. बघा अक्षयने मासे पकडलेत.
मोठ्या वयात जायचं काय करतोयस तू?
हे बघा या मासे ह्याच्यामध्ये पकडलेत.
ते डायरेक्ट करायला
हे बघा
काय करायचं? हे ते वालेच आहे.
हे मासे पकडलेत, टाकले.
नाही, हे सर्व उभे पट्टे आहेत.
हे आहेत मासे, चांगले फिरतायत.
त्यांचे फोटो काढून आम्ही ह्यांना परत सोडून देणार.
ह्याचे फोटो काढणार आणि परत आम्ही सोडून देणार. फोटो कशासाठी?
त्यांचं आयडेंटिफिकेशन करायला, कुठल्या स्पेसिसचे मासे आहेत ते, त्यांचं काय स्टेटस आहे, त्यांचं इम्पॉर्टन्स काय आहे, इकोलॉजिकल इम्पॉर्टन्स काय आहे, इकडे त्यांची नोंद झाली आहे की नाही मंडणगडमधून, त्यासाठी.
ओके, म्हणजे हे मासे आपल्या जे मंडणगड भागामध्ये जो पकडतोय त्यांची नोंद कुठे झाली की नाही हे पाहून त्याची पूर्ण आयडेंटिफाय करणार, नंतर परत एकदा सोडून देणार. आता वरतून आलो इथपर्यंत, थोडंसं इथं बसलो. आता कुठे जायचं? इकडून रोडने जायचं की घरी जायचं?
घरी घरी.
चला आता आपल्या जायचं पाय वाट्याने घरी. हा धरण, आणि आपण इकडे खाली गेलो ना तर तो खाली मातीचा धरण, त्याच्या खाली आपली कोंडी असं आहे. पण आपल्याला इथून जायचं घरी, कारण खाली गेल्यानंतर आपण आपण रोडवरती जाणार आणि आमचं गाव आणि घर आपल्या बाईकवर इकडे आहेत, म्हणून जायचं आपल्या घरी पायवाटेने. चलो फॉलो मी.
हर हर.
महादेव. अशी पायवाट आहे आणि लहानपणी आम्ही इकडे आणि ह्या साईडला कपडे वगैरे धुवायला यायचो आणि चांगली पायवाट होती आणि त्यावेळेस भरपूर लोक सुद्धा यायची. पायवाटा कमी राहिल्या, गवत वाढलंय पायवाटावरती आणि पायवाटा दिसण्यास झाल्या.
गावात माणसं कमी झाली म्हणून काय वाटत.
हां, गावामध्ये माणसं, हां पहिले उद्देश म्हणजे गावामध्ये माणसं कमी झाली, तर माणसं भरपूर होते, भरपूर म्हणजे अच्छा या आज जी माणसं राहतात ना त्याच्यापेक्षा चौपट पाचपट माणसं होती आणि आता सर्व कमी झाले.
जंगलात फिरत असताना आपण वेगवेगळ्या मुंग्यांचे शॅम्पल घेतले, घबीतल्या माशांचे शॅम्पल घेतले, अन्य कीटकनाशके पाहिले. ह्यांचा वेगळा व्हिडिओ आपल्याला पूर्ण माहितीशीर व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये असेल. कोडबीपर्यंत चालत आलो, पूर्ण चालण्याचा थरार होता दगडातून. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला नक्कीच लाईक करा, चॅनलला नवीन सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय, टेक केअर.